आता हे गुडघ्यात कटकट वाजतंय.
ये इकडं माझ्याजवळ. जाऊ तिकडं. आलो भैया, चला आलो. चला सर, चला सर, चला जरा. सर तिकडे. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, सर आपलं नाव काय सर्वप्रथम सांगा.
मुख्तार कादर शेख, ग्रा मातोळा, राहणार मातोळा, तालुका औसा.
वगैरे काय करताय सर?
मी ॲम्ब्युलन्सवर ड्रायव्हर आहे.
बरं बरं. किती वर्षापासून सर?
पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्ष. कुठं गव्हर्नमेंट ॲम्ब्युलन्सवरती ड्रायव्हर आहात का?
हो हो हो.
बरं बरं बरं. त्यावेळेस सर आपल्याकडे आलं होतं त्यावेळेस तुमची काय कंडिशन होती सर?
मला मला त्यावेळेस बसायला उठायला येत नव्हतं.
बर
पाय एकदम इथून दुखत होतं, कमरातून पूर्ण पाय असा दुखत होता की मला असं चालायला पण येत नव्हतं आणि बसायला पण येत नव्हतं.
बर. आता बसून दाखवा बरं खाली मांडी घालून.
बसतोय मी, सगळं करतोय आता, काय नाही. हो का?
हां, आता उठा. आधी असं येत होतं का?
नाही नाही.
जरा चालून दाखवा तुम्ही.
काय नाही.
आधी असं चालायला वगैरे येत होतं का सर तुम्हाला?
नाही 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 नाही, फार त्रास होता मला लई.
बर. हा ना.
हो.
बर. तुम्ही आपल्या उपचार पद्धतीमुळे वगैरे खुश आहात सर?
खुश आहे सर, खुश आहे सर.
बर.
मी चांगला झालो ही मला म्हणजे आनंदाची बातमी. मला मला लई त्रास होता या गोष्टी, मला लई म्हणजे लई.
हा किती वर्षापासून त्रास होता सर?
मला एक दोन दोन चार महिने झाला त्रास चालू झाला.
हा, म्हणजे काय होत होतं नेमकं?
इथं पाठीत म्हणजे कमरं दुखायला चालू झालं आणि कमरत एक म- महिनाभर दुखलं.
हां हां हां.
दुखल्यानंतर ते हळूहळू पायात चालू झालं ते आणि पूर्ण पायात दुखायला चालू झालं.
बर. हां हां हां. त्याच्यामुळे चालता वगैरे येत नव्हतं.
येत नव्हतं, फक्त दुखत होतं, एवढं दुखत होतं भयानक की असं आगाने नुसतं दुखत होतं.
बरं बरं. आपल्या आधी वगैरे कुठे उपचार वगैरे घेतलेत का सर?
मी घेतलं होतं उपचार, पण कुठंच काय फरक पडला नव्हता मला.
बरं बरं बरं.
मग गोळ्या बिळ्या खाऊन बघितल्या, पण त्या गोळ्याचा काही म्हणजे फरक झाला नाही मला.
काय एक्सरे वगैरे केला होता तुम्ही आधी?
एक्सरे केला होता.
बरं बरं, चालतंय. जे असे अं, अशा रुग्णांसाठी तुम्ही काय सांगू शकाल?
आता सांगायचं म्हणजे लोकांनी तुमच्याकडे यावं आणि तुमच्याकडे ह्याचा उपचार शंभर टक्के आहे ही मी त्यांना खात्री देतो.
बर बरं बरं.
हो.
तुम्ही तर खुश आहात आपल्या उपचाराने?
मी खुश आहे, खुश आहे सर.
चालतंय.
हो हो.
तुमचा जो हा व्हिडिओ घेतोय सोशल मीडियावरती वगैरे आम्ही शेअर करू शकतो का?
चालतंय सर.
चालतंय. तुम्हाला काय अडचण वगैरे नाही?
नाही नाही नाही, काय नाही.
चालतंय. धन्यवाद सर.
धन्यवाद.